आठवणींचा डोह, भाग क्रमांक चार. बालपणीचा काळ सुखाचा. बालपणीचा काळ सुखाचा असा आपण नेहमी ऐकतो, असं आपण नेहमी म्हणतो. खरंच तसं असतं का? तर निश्चितच. आम्ही लहानपणी मजले चिंचोलीला शिकत असताना खूप वेगवेगळे खेळ खेळत. संतोष भांडेकर आणि मला नेहमी कपड्याची दुकानं, पुस्तकाची दुकानं असे खेळ आवडत. तर रशीद शेख, अनिल लोहाराचा अण्णा, संजय घोरपडे, धर्मनाथ आव्हाड या सर्वांना बैल बैल बैलगाडी खेळायला आवडे. दोघांच्या हाताला दोऱ्या बांधून ते बैलगाडी खेळत. कधीकधी ते एकमेकांच्या शर्टाला धरून गाडी गाडी खेळत. लहानपणीचे खेळही आगळे वेगळे होते. पाण्याने भरलेल्या नाला बर्निंगवर पोहायला जाणे हा तर आमचा आवडता छंद. पोहायला जायचं म्हटल्यावर आजच्यासारखे स्विमिंग सूट वगैरे तसं काय नसत. अंगावरच्या कपड्यानिशीच पोहायला जायचं. अंगावरची जी चड्डी असेल तिच्यावरच पोहायचं. तीच उलटी पालटी घालून पिळायची. पोहून झालं की तीच उलटी पालटी करून पिळायची आणि तीच घालायची. एक टॉवेल असेल तर ते सर्वजण वापरत, नसेल तर तसंच, त्याचं कोणालाच काही विशेष वाटत नसेल. आज घरातल्या प्रत्येकाला स्वतंत्र टॉवेल आला आहे, पण तेव्हा असं काही नव्हतं. दसऱ्याच्या वेळी आवरवाडीला बिरोबाचे होईक ऐकायला खूप झाडून सारे गावकरी जमा होत. पुण्या मुंबईला गेलेले गावकरीसुद्धा त्या ठिकाणी येत. तिथं मस्तपैकी आमटी बनवली जाई. होईक संपलं की सगळेजण जेवायला बसत. जो तो आपापल्या घरून चपाती भाकरी घेऊन येई आणि ती तिथं जमा करी. पंक्तीत बसलं की जी येईल ती भाकरी चपाती काय असेल ते आमटीसोबत घेत. त्या आमटीचा सुगंध चोहीकडे पसरायचा. तशी आमटी आज कोणत्याही चांगल्या सुपरस्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही, अशा पद्धतीची ती आमटी तयार व्हायची. मामाची गल्ली म्हणजे सर्व धर्म समभाव, कारण जवळपास कासार, लोहार, मुसलमान, मराठा, वंजारी समाजाची सर्व घरं आणि सर्वांचे सण उत्सव एकत्रच साजरे करणार. त्यावेळी आम्ही लहान मुलांनी गणपतीचा उत्सव गल्लीत सुरू केला, वीरभद्र बाल गणेश मंडळ.
मला वाटतं आत्ता आत्तापर्यंत ते चालूच होतं. आम्ही हे मंडळ तयार केलं तर मग साड्या, धोतर, कपडं लावून गणपतीपुरता आपला आसरा मंडप तयार करत. मातीच्या डोंगराची रांग तयार करून आरास तयार करत. डोंगरावर झाडे दिसण्यासाठी वेगवेगळ्या बिया लावत आणि लवकर त्या बिया उगवण्यासाठी मेथी, कोथिंबीर, गाजर, गहू, ज्वारी अशा गोष्टी आम्ही लावत. गणपतीजवळ बसण्यासाठी गुलाब शेख, संतोष भांडेकर, भगवान कुंभकर्ण, किरण आव्हाड, संजय पालवे, संजय गिरी, अनिल गोसावी, संजय घोरपडे असे सगळ्यांचे नंबर लागलेले असत. ज्याचा नंबर असेल त्याची शाळा बंद. कधी कधी आंब्याची डहाळी, लिंबाच्या फांद्या, तरटाची फुलं अशा वेगवेगळ्या गोष्टी लावून आम्ही आरास तयार करायचो. तानभूक हरपून आम्ही तो गणपती उत्सव साजरा करायचो. आमचा ना कोणी अध्यक्ष ना कोणी सेक्रेटरी, पण सगळ्या गोष्टी जिथं ठरल्याप्रमाणे सगळ्या व्हायच्या. घरातली मोठी मंडळीसुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हायची. आमचे मामा मामीसुद्धा आम्हाला सहकार्य करायचे. आणि अभ्यासाबिभ्यासाच्या बाबतीत त्यावेळी आम्हाला कोणी बोलत नसत. आणि मामा मामीच्या प्रेमामुळं आईवडिलांची आठवणसुद्धा आम्हाला कधी येत नसत. अशी ती आहोरवाडी. रशीद शेख या आमच्या मित्राचं शेत फार लांब होतं, फार एकदम डोंगराजवळ. कधी कधी त्याच्या वडिलासोबत आम्ही त्यांच्या शेतावर जात. मग तिकडे टहाळ, हुरडा, कधी कधी एखादं मोहळ असलं तर ते सुद्धा त्याचे वडील काढत आणि आम्हा सर्वांना मध वाटून देत. दुपारचं वनभोजन मस्तपैकी त्यांच्यासोबत तिकडंच होईल. तीन खानाचं घर म्हणजे आमच्या दप्तराची आणि आमच्या अभ्यासाची खोली. तिथं कोनाड्यात आमचं दप्तर असं. मी त्याला पडदा लावलेला होता आणि स्टेजच्या पडद्याप्रमाणे दोरी त्याला तयार केलेली होती. दोरी ओढली की तो पडदा आपोआप बाजूला जाईल आणि मग दप्तरातल्या वह्या, पुस्तकं जे काय लागेल ते घेत असत. दप्तरात सगळ्यात भारी कंपास माझ्याकडे असत. आमच्यासारखा आत्ताच्यासारखा किराणा भरून ठेवायची त्यावेळेची पद्धत नव्हती. ज्या वस्तू लागतील त्या त्या त्यावेळी घेऊन यायच्या. कोणी पाहुणा आला की साखर आणि चहापत्ती घेऊन यायची.
दुकानातून साखर आणली जायची, इतर सामानही जसं लागेल तसं आणलं जायचं. मजले चिंचोली हे कागदोपत्री जरी त्या गावाचं नाव असलं तरी आवरवाडी असे सर्वजण त्या गावाला म्हणतात. आजही आवरवाडी अशाच नावाने ओळखलं जातं. ह्या गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे तिथं गायांची दंगल भर, म्हणजे सगळ्या गावातल्या लोकांच्या गाया एकत्र जमा करून एक दोघं जण ते सांभाळायला नेत आणि संध्याकाळच्या वेळी त्या गाया एकत्र आल्या की येतानाच आपल्या गाया निवडून आपल्या आपल्या घरी घेऊन जायच्या, अशी तिथं पद्धत होती. आणि हे काम संजू मामा आणि अनिल हे दोघं आवडीने करायचे, पण मला मात्र हे काम कधी आवडायचं नाही, कारण गाया कुठं जातील त्याचा तपास नाही आणि मग त्या इकडं तिकडं गेल्या की ते शोधायला फार त्रास व्हायचा आणि मला त्या सापडत नसत, म्हणून मला हे काम कधीच आवडत नव्हतं. पण संजू मामा आणि अनिल हे काम एकदम आवडीने करत. आज वाढत्या शहरीकरणामुळे गावचे गाव पण तर हरवलेलंच आहे, पण माणूसपणही संपत चाललेलं आहे. याचे अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत.